नमस्कार मित्रांनो, आत्ताच सर्जा विरुद्ध भुंगा या प्रेक्षणीय बिनजोड लढतीमध्ये सर्जा विजयी झाला. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा होता नाशिकचा मन्या, नवीनच होता, सर्वांना न कळतच पायरा होता. मला वाटलं होतं मथुर आहे, पण नाशिकचा मन्या आणि सर्जा ही जोडी मित्रांनो होतो. आणि भुंगाचा पायरा होता सुंदर हेडुटनेचा. ही जोडीसुद्धा छान होती मित्रांनो, टॉपच होती. तरी पण ह्या शर्यतीमध्ये सर्जानी बाजी मारली. मित्रांनो, एक दुःखद झालं की सर्जाच्या पायाला थोडी दुखापत झाली, पण अजूनपर्यंत पाय काही उचलत नाही. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, गुलालामध्ये आता सर्जा दिसतोय. शर्यतीनंतरची ही व्हिडिओ आहे. सर्जा निवांत उभा आहे, अजूनपर्यंत त्याच्या पायाला काही जास्त वाटत नाही. पण मित्रांनो, जेव्हा गाडी सुटली तेव्हा सर्जाची साईड होती उजवी आणि भुंगाची साईड होती डावी. तेव्हा भुंगा डावीने उजवीला आला होता आणि सर्जाचा पाय भुंगाच्या चकडीमध्ये पूर्णपणे पाय अडकले होते. तसाच शेवटपर्यंत भुंगा ओढत गेला आणि सर्जाचे पाय तसेच अडकले होते. तसाच शेवटपर्यंत पळत गेला, पण नशीब देवाच्या कृपेने काही सर्जाला जास्त काही दुखापत झाली नाही. अजूनपर्यंत काही पाय उचलत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, सर्जा गुलालात आहे आणि पायी पण खालीच आहे, निवांत आहे. त्यामुळे दुसरी शर्यत पण सर्जाची होण्याची शक्यता आहे. जास्त काही दुखापत झालेली नाही. मित्रांनो, आज सर्जानी बोनोलीला गुलाल घेतलेला, फायनली बिंजोडची शर्यत जिंकलेली आहे, ती पण भुंगा आणि हेडुटणीच्या सुंदर विरोधात. मित्रांनो, आता दुसरी शर्यत असणार आहे सर्जाची संध्याकाळी. मित्रांनो, हे बघा आता सर्जा गुलालात कसा दिसतोय. सर्जा, सुंदर आणि सोन्या. तर मित्रांनो, सर्जाचा नेक्स्ट पायरा सोन्या असेल, तो 3 नंबरला उभा आहे तो सोन्या. आणि सुंदरचा पायरा असणार आहे तो आता भुंगा. याच्यानंतर ज्या शर्यती होतील त्या सर्जाचा 3 नंबरचा तो बैल दिसतो ना या व्हिडिओत, तो सोन्या असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.